माझं लग्न झाल्याला मला वाटतं आता 30 वर्ष झाली, पण त्या काळात मी 3-3 हंडे आणत होती. आता नुसता एक हंडा येताना सुद्धा नाकी नऊ असतो.
रात्री 2 वाजता पण आम्ही आणायला जायचो, रात्री 2 वाजता, 3 वाजता पण.
पाणी कमी मिळतं म्हणून आम्ही आमच्या मुलांना मुंबईला सोडत जातो, बहिणीकडे, भावाकडे.
माझ्याच लग्नाला ह्या गावात येऊन 40 वर्ष झाली. ह्या मेत 40 वर्ष होतील. 40 वर्षाच्या आधीच त्यांचा प्रॉब्लेम आहे. आणि ते बघितलं आम्ही शहर ठिकाणची, हे पहिल्यावर माझ्या जीवाचं नुसतं हे व्हायचं, हे धुवायला सुद्धा हे बघितलंच ना, आता ह्या महिला आल्यात ना तिकडेच धुवायला यायला लागायचं.
राज्यातील सर्वात जास्त पाऊस कोकणात पडतो. मात्र उन्हाळा आला की कोकणातील अनेक गावांमध्ये पाण्याच्या नावानं बोंब असते. अनेक वाड्या वस्त्यांमध्ये टँकर्सने पाणीपुरवठा केला जातोय. एवढा पाऊस पडूनही कोकणात ही पाणी टंचाई का, हा प्रश्न इथल्या राजकीय नेत्यांना अद्याप सोडवता आला नाहीये. दापोली तालुक्यातील Dabhol खाडी किनारी वसलेल्या ओननवसे गावातील 12 वाड्या पाण्याच्या प्रतीक्षेत आहेत. ओननवसे गावातील 12 वाड्यांमध्ये पाणी टंचाई निर्माण झाली असून दापोलीमध्ये दुष्काळजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे. रश्मी शिरगावकर यांनी सांगितलं, माझ्या लग्नाला 40 वर्ष पूर्ण झाली असून अजूनही पाण्याचा पत्ता नाहीये. आम्हाला पाण्यासाठी दिवस रात्र मरमर करावी लागतेय.
माझं नाव रश्मी राजन शिरगावकर. मी 15 ते 20 वर्षे 20 सालापर्यंत या गावची सरपंच होते. इथं हा दुर्गम भाग असल्यामुळे इथं पाण्याची खूप अडचण होती. माझं ज्यावेळी लग्न झालं त्यावेळी आम्ही ह्या दांडेकरांच्या इथूनच पाणी आणत होतो. ते बघून त्या दांडेकरांनी आम्हाला सांगितलं की आपण शासनाकडं मागणी करा, आम्ही तुम्हाला पाणी देतो. पण ते बघून मी मनाशी एक ध्येय केलं की आम्हाला पाणी मिळालं पाहिजे, म्हणून आम्ही शासनाकडे जाऊन त्या पाण्याची मागणी केली खूप. आणि इथं इतका दुर्गम भाग होता की पाण्याला महिला रात्रीसुद्धा पाण्याला वनकान पाणी भरायच्या, डबरे काढायचे. हे बघून मग अगदीच वाईट वाटायचं. आणि आत्ता हे आम्हाला शासनाकडं पाठपुरावा करून आम्हाला शासनानं पाणी दिलं आहे. ते सुद्धा पाणी आम्हाला 12 महिने काही पुरत नाही. आम्ही जानेवारीपर्यंत पाणी रोजचं सोडतो, पण फेब्रुवारीपासून एक दिवस आड करून, मार्चमध्ये 4 दिवस आड करून, एप्रिलमध्ये 6 दिवस आड करून, मे महिन्यात 3 वेळा, महिन्यातून 3 वेळा असं जूनपर्यंत पाणी सोडतो. आणि ज्यावेळी त्यांना लांबनं पाणी आणायला जायला लागतं ना, आमच्या घरापासून इकडं अंतर एक खेप न्यायला 1.5 तास लागतो, जायला पाऊण तास, यायला पाऊण तास. असं हे आमच्या इथलं पाण्याचं प्रॉब्लेम आहे. पुन्हा विकत पाणी घ्यायला गेलो तर टँकरचं पाणी वेळेत मिळत नाही. टँकरसाठी लोकं पाणी पाणी करत असतात, तो सुद्धा टँकरचं पाणी एक बरणी 10 रुपये, 7 रुपये अशा दरान दिली जाते किंवा 600 रुपये 1000 लिटर अशी बरणी टाकी त्यांची पाण्याची असते, असं आम्हाला विकत घ्यायला लागतं. आणि ह्या बायकांचे एवढे रात्री पहिल्यांदा महिला बाया रात्री टोपल्यात भांडी भरायचे आणि ह्या दांडेकरांच्या विहिरीवर रात्रीचे पाण्याला यायचे. म्हणजे महिलांचे इतके हाल बघायचे नाहीत. पण त्यांच्या वडिलांनी एक वेळ आम्हाला असंही केलं, त्यांचा साठी शांतीचा वाढदिवस होता, ते माझ्या सासऱ्यांच्या दुकानात गेले, भाई मला काहीतरी ह्या लोकांसाठी द्यायचं आहे. त्या भाईनी आपलं माझ्या दिरांनी असं सांगितलं नाही की तात्या, ह्या माझ्या महिलांच्या डोक्यावरनं 3-3 भांडी घेऊन ते पाणी आणत होते, त्या महिलांना जर तुमच्या विहिरीचं आम्हाला पाणी दिलं तर आम्ही गावकरी खर्च करू आणि पाईपलाईन नेऊन त्या महिलांचा डोकीवरचा हंडा खाली उतरू. पण त्यांनी पण सांगितलं आम्ही देऊ तुम्हाला पाणी, त्यांनी दिलं. त्यांनी 10 महिने तुम्ही पाणी कमरेवरनं काकेवरनं आणा, पण 2 महिने तुम्ही माझ्या विहिरीवरनं हवं तेवढं मुबलक पाणी न्या. पण त्यांच्याच लोकांनी आम्हाला मार्गदर्शन केलं, आम्ही तुम्हाला आता पाणी देतोय, पण तुम्ही कुठंतरी शासनाकडे शासन देतंय, तुम्ही कुणीतरी पुढं व्हा आणि शासनाकडे पाण्याची मागणी करा. अशा आम्ही सर्व महिला शासनाकडे जाऊन पाणी प्रत्येक खेपेला आमदार खासदार कोण आले की त्यांच्याकडे आम्ही पहिली ही पाण्याचीच मागणी करायची, दुसरं कसलीच त्यांच्याकडे मागणी केली नाही.
गावातील महिलांना हंडाभर पाण्यासाठी आजही भटकंती करावी लागतीये. पिण्याचं पाणी मिळवण्यासाठी मरण यातना सहन कराव्या लागतायत. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील ओनानवसे गावाच्या पायथ्याशी विस्तीर्ण Dabhol खाडी आहे. गर्द हिरवी झाडी, डोंगर उतारावरती वस्ती, सगळं काही विलोभनीय आहे. मात्र याच गावाला निसर्गानं भरभरून दिलं असलं तरी मात्र ह्या ठिकाणी भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे.
जाताना आम्हाला एवढे म्हणजे नाकी नऊ येतात. माझं लग्न झाल्याला मला वाटतं आता 30 वर्ष झाली, पण त्या काळात मी 3-3 हंडे आणत होती. आता नुसता एक हंडा येताना सुद्धा नाकी नऊ असतो. म्हणून मी एक अशी शासनाला विनंती करते की त्याने आमच्या ह्या सगळ्या महिलांची समस्या सोडवावी.
आम्हाला एक दीड तास लागतो आणि तिथून आम्ही येऊन म्हणजे आम्ही जरी आम्ही सकाळी गेलो तरी आम्हाला 9:30 10 घरी यायला वाजतात. मग घरी आल्याच्या नंतर आमची मुलं बालं किंवा घर सांभाळावं लागतं. मुलं शाळेत जाणारे असतात, कॉलेज करणारे असतात. त्यानंतर एक दिवस पाणी आणि एक दिवस धुणं हे ह्या अडचणीमुळे आम्ही म्हणजे दुसरी कामं आमची होत नाहीत. ह्या पाणी आणि धुणं ह्या 2 महिन्यासाठी मार्चच्या नंतर आम्हाला भरपूर पाणी टंचाई होते. मे महिना आला, मुलांना सुट्टी असते, तरी पण त्या पाण्यामुळे आम्ही मुलांना आता कोकणा म्हटल्यावर सगळं आंबा गरे वगैरे हे सगळं सीझन असतं, तरीसुद्धा पाणी कमी मिळतं म्हणून आम्ही आमच्या मुलांना मुंबईला सोडत जातो, बहिणीकडे, भावाकडे, असं करून जेणेकरून घरी पाणी आमच्या गावात टंचाई आहे, पाणी घरात कमी लागेल ह्या हेतूने आमची मुलं आम्ही बहिणी भावाकडे मुंबईला सोडून येतो. शेवटी म्हणजे आम्हाला पण कसं तरी दुःख वाटतं, कारण कोकणामध्ये सगळं हे सीझन असतं आणि त्या सीझनमध्ये आमची मुलं दुसऱ्याकडे जाऊन दुसऱ्याकडून म्हणजे वेगळं हे खातात आणि मुंबईची लोकं गावी येऊन ह्या कोकणातल्या हवामानात जे म्हणजे जे पिकतं ते ताजं ताजं खायला गावी येतात.
गाव आहे, घर आहे, आमची मुलं बाळ आहेत, म्हणजे काय करतील पाणी नसेल तर? मग ते गावाचं नावच घेणार नाहीत, म्हणजे गावात गेली, घरं गेली सगळी. त्यामुळे आमच्यासाठी शासनाने काहीतरी मोठंसं धरण बांधून ह्या सगळ्या बाळांची समजूत घालेल आणि पाणी पुरेल एवढा त्यांनी दान करावा, एवढीच माझी मागणी आहे.
उंबरघरशी मी पाणी आणलं. उंबरघर माहितीच असेल, बिलाल भाई त्यांच्याकडून पण मी पाणी आणून म्हणजे मी घरी पाणी आणलं. त्याच्यानंतर अभय दांडेकर त्यांच्याकडून पाणी आणलेलं, ते पण रात्री 2 वाजता पण आम्ही आणायला जायचं. रात्री 2 वाजता 3 वाजता पण पाणी आणायचं. त्याच्यानंतर 2 वाजता पाणी आणायला जायचं. त्याच्यानंतर
मार्च महिन्यापासून 2 दिवस आड, पुढे एप्रिल महिन्यात 3 दिवस आड, मे महिन्यात तर 8 दिवसांनी एकदा असं नळाचं पाणी घेते. आता इथे प्रस्तावित या विहिरींच्या वरती नदीपात्राच्या लगत जी आता भाटी गावाकरता विहीर खणते, ती जर झाली तर या 3 विहिरींचं पाणी जानेवारी महिन्यापासूनच नाहीसं होईल. म्हणजे
साठी स्वतंत्र एक त्यांची नळपाणी योजना आहे आणि त्या नळपाणी योजनेवरती त्यांना पाणी पुरत नव्हतं म्हणून त्यांना एक बोरवेल मारलेली आहे, विंधन विहीर मारली आहे. त्या विंधन विहिरीचं पाणी त्यांच्या विहिरीमध्ये टाकलं जातं आणि विहिरीमधलं पाणी आणि विंधन विहिरीचं पाणी एकत्र करून ते भाटी गावाला पाणी सोडलं जातं. आणि त्याच्यावर उपाययोजना करण्यासाठी शासनाने त्याला 25 लाखाचा बंधारा झालेला आहे. तो बंधारा पण तिथे बांधतायत. मग त्यांची कुठेतरी ते बंधारांच्यामुळे त्याचं पाणी वाढेल. पण इथलं तिथं जर विहीर मारली तर आमच्या बाकीच्या ज्या 3 विहिरी आहेत त्या विहिरींना मुबलक प्रमाणात चांगल्या शासनाच्या निकषाप्रमाणे 55 लिटर पाणी इथे मिळणार नाही. आणि
माझं नाव मंथना विनोद ओणकर, मुक्काम पोस्ट ओणी, धारवाडी. आमच्याकडे पाण्याची टंचाई ही गेली अनेक वर्षे आहेत, पण कुठलाही पक्ष येतो हे अद्याप तरी कुठल्याही पक्षाने आमच्या पाण्याची समस्या सोडवलेली नाही आहे.
ओननवसे गावामध्ये भीषण पाणी टंचाई पाहायला मिळते आणि याचं मुख्य कारण नियोजनाचा अभाव आणि प्रशासनाचा हलगर्जीपणा पाहायला मिळतोय. महिलांच्या व्यथा सरकार दरबारी कधी जाणार आणि पाण्याच्या जाचातून त्यांची सुटका कधी होणार हे पाहावं लागेल. Kokan katta live, Onanavase, Dapoli, Ratnagiri.